श्री स्वामी समर्थ. उद्याच्या दिवशी आहे दत्त महाराजांचा जन्मदिवस. आता बरेच सेवेकरी म्हणणार आहेत की नक्कीच श्रवण करा आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला श्री गुरुचरित्राबद्दलची जी ही आपल्या दत्त महाराजांची जन्मकथा आहे ती कथा तुम्हाला कशी वाटली. त्रिमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सांगा, असा एक नामधारक म्हणू लागला. सिद्धयोगी त्याला म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होतं. त्यात हिरण्यगर्भ झाले. तसे तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश, खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केले. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तर्षीपैकी अत्री ऋषींची पत्नी अनुसुया. अनुसुया ही श्रेष्ठ पतिव्रता असलेली स्त्री होती. साक्षात जगदंबाचंच रूप. तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेल्या तिची पती सेवा पाहून हे स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल की काय अशी सर्व देवदेवतांना नेहमीच भीती वाटायची आणि ती भीतू भीती वाटूही लागली. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनुसुया यांची सगळी हकीकत त्यांना सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसुया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कोणालाही विन्मुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो.
तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर लवकरच काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हालाही तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल. देवांचे गाऱ्हाणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू आणि महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रत्याची म्हणजे तिची जी पतिव्रता जो होता तिचा भाव तो भंग करू, तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी भिक्षुकांचा वेश धारण केला. मग ते तिघे जण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसूया आश्रमात एकटीच होती. ते अनुसूयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत आंदण चालू असते. अतिथी अभ्यागतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने येथे आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसूयेला फार आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले. बसावयास त्यांना आसन दिले. त्यांना अर्धपाद्य देऊन गंधाक्ष पुष्पदांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाले, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे माई. ठीक आहे, असे म्हणून अनुसूयेने त्यांना बसावयास पाट दिला. पाने मांडली व अन्न वाढवयास सुरुवात केली.
तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून अंगावर वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी होती, ती सती होती, ती साध्वी होती. तिने ओळखले, हे कोणी साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत. नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील? आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसूया त्या भिक्षुकांना तथास्तु असे म्हणून आत गेले. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आले. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनले. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागले, अंगाई गीते गाऊ लागले. ती बालाने ती बालके व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची नव्हती, त्यांना हवे होते ते आईचे दूध. म्हणजे त्यांना भूक लागली होती, पण ते त्यांना आईच्या दुधाच्या स्वरूपात लागलेली होती. त्याच वेळी अनुसूयेला वात्सल्याने पान्हा फुटला. तिने एकेकाला बाळाला जवळ घेऊन तिने त्यांना स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपविले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव अनुसूयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले.
पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले. अनुसूयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळे म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती आहेत. हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश अत्रेंपुढे प्रकट झाले. वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसूयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तो वर मागून घे. तेव्हा अनुसूया हात जोडून म्हणाले, नाथ, तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो. तिसरा म्हणजेच दत्त महाराज येथे राहतील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसूयेने आज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आईवडिलांची सेवा करीत तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्तांच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसूयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसूयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त. तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहेत. अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्त जन्माची व ह्या अवताराची अशी अद्भुत कथा सांगितलेली आहे. ती श्रवण करून नामधारकाला फार आनंद झाला होता. मग तो सिद्धयोगी म्हणाला, श्री गुरु दत्तात्रेयांचे असे अवतार दत्त पौर्णिमेला जन्माला आले म्हणजे अजून काय वेगळं असू शकतं, तेही मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच.
श्री दत्त महाराजांचा जो जन्म झाला तोही मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला. नामधारकाला तर आनंद मिळालाच, पण श्रोते हो, ही कथा ऐकताना आपल्याला सुद्धा खूप खूप आनंद झाला असेल अशीच मी आशा करते. असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, कथा ऐकायच्या असतील, अनुभव ऐकायचे असतील तर आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. केलेली सर्व सेवा श्री दत्तप्रभूंच्या चरणी अर्पण करते आणि इथंच आजच्या सेवेला विराम देते. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका अनुभवासोबत नक्कीच पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.